Hello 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 hello. Shahir Sameer Baban Metkar, मुक्काम पोस्ट चिंचघर मेटकरवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या संपूर्ण संचाचा तुम्हा शाहीर तुम्हा सर्वांना दुसऱ्या फेरीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. बघा हो, बुवानी सुंदर बारी केली, त्यात काय वाद नाही, बरोबर आहे ना? बुवाची सर्व गाणी उत्तम होती, पण शक्ती तुला म्हटलं की शाहिराच्या डोक्यावर टोपी पाहिजे. आज मी बाई आहे, बाई असून डोक्यामध्ये टोपी परिधान केले, खाली बसा. पण बुवा बुवा टोपी नाही फेटा नाही, बुवा बोडका बुवा लाजित बुवा. हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय, डोक्यामध्ये टोपी किंवा फेटा असावा तरच तो शाहीर शोभतो बुवा. आणि आले आले बुवा बोलला की समीर बुवानी काय बरोबर बारी केली नाही, बोलला का नाही? मग मी बारी बरोबर केली नाही तर बुवा तुम्ही एवढं तापलो कशाला पहिले बारीमध्ये? बुवाना बारी चांगली झोमलेली आहे आणि बुवा आले आलेच पहिलं माझ्यावर घसरलं. अहो देवाची जरा आळवणी करा बुवा, असं नसतं, देवाची आळवणी करा नंतर दुसऱ्या शाहिरावरती या. हा बुवा खरंच वेळेचं खूप बंधन आहे म्हणून शॉर्टकट मध्ये बारी करतो. आणि बुवा बोलले हा सामना खेडचा आणि दापोलीचा आहे. मी पहिल्या बारीमध्ये बोललो का तुम्हाला की हा खेडचा सामना, हा दापोलीचा सामना? बुवा हा सामना आपल्या कोकणचा आहे बुवा. कोण दापोलीचा नाही, कोण खेडचा नाही, कोण मंडणगडचा नाही, आपण सगळे जमलो तर फक्त एक कोकणकर म्हणून हा कोकणचा सन्मान जपायला बुवा आपण इथे जमलेत बुवा. हे तुमचं वाक्य बुवा मला पटलेलं नाही. बुवाने सुंदर बारी केली, त्यात काय वाद नाही. आणि बघा बुवानी गवळण पण छान गायली, गवळणीला उत्तर देणार बुवा काय बोलले की ही राधा नरतीबाज होती, नरतीबाज म्हणजे ही कलियुगातली की पुराण युगातली, ते तुम्ही सांगायचे बुवा मला कोणत्या राधेला. आता सांगा तुम्ही मला, हा आजच्या कलियुगातला कान्हा जर दारू पिऊन येत असेल, धिंगाणा करत असेल, तर ही आजची राधा काय करणार? तिला सुद्धा पोटाचं साधन आहे की नाही? आणि स्वाभिमानी राधा बुवा, तुमच्यासारखी या आताच्या कलियुगातल्या कान्हासारखी बुवा ही राधा आज स्वाभिमानी आहे बुवा, लक्षात असू द्या. आणि बुवा गवळणीची तुमच्या कटिंग आहे का? बुवा बोल ना, राधेला बदनाम केली, पण ह्या राधेला बदनाम करणारा कोण आहे? राधेला बदनाम करणारा पण हेच आहे पुरुष, त्याशिवाय राधा बदनाम नाहीये. म्हणून काय म्हणतोय बघा, बुवा गवळणची कटिंग आहे का? समीर बुवाची बुवा तुम्ही बोललात, बुवा कटिंग व्यवस्थित द्या बघा, ऐका. अनयाची गवळण राधा, बुवा सूर ऐका माझा, तुम्ही बोलता समीर बुवा सुरात गेलाय. अनयाची गवळण राधा, अरे होती मी साधी भोळी, अरे बदनाम करुनी मला तुम्ही केली तर माझी होळी. तू दिली असती साथ त्यावेळी मी बदनाम नसते वनमाळी. तू जर त्यावेळी साथ दिली असतीस तर आज मी बदनाम नसते काना. अनयाची गवळण राधा होती मी साधी भोळी, बदनाम करुनी मला तुम्ही केली तर माझी होळी. तू दिली असती साथ त्यावेळी मी बदनाम नसते वनमाळी. दिली असती साथ त्यावेळी मी बदनाम नसते वनमाळी. दिली असती साथ त्यावेळी बदनाम झाले आज नसते. दिली असती साथ त्यावेळी बदनाम झाले आज नसते. दिली असती साथ त्यावेळी बदनाम झाले आज नसते. बुवा कटिंग तुमची पटवून घ्या. दीक्षा दिनेश खामकर यांच्याकडून 200 रुपयाचं, तसेच आनंद सखाराम टेमकर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलं बघा. लवकर एकच बघा. अरे श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला, आहे ना? घाणेकर बुवाची आठवण आली का नाही? हो, असा कसा भेटला बुवा माझ्या जोडीला भेटला, अहो माझ्या जोडीला. पहिल्यात बारीत याचा मी दूर काढिला, असा कसा भेटला बुवा माझ्या जोडीला, भेटला माझ्या जोडीला. पहिल्याच बारीत याचा दूर काढिला, असा कसा भेटला बुवा पहिल्या बारीला, असा कसा बुवा तुला दूर काढिला, याचा दूर काढिला. बुवा बोलले की दापोली समीर बुवा, बघा बुवा पदाची कठीण आहे का, भरल्या सभेत आज सभेत समीर बुवा नडला. बुवा भरल्या सभेत, अहो या सभेत तुला समीर बुवा नडला. हा खेडवाला, हा खेडवाला या दापोलीला भारी पडला, हा खेडवाला या दापोलीला भारी पडला,
हा खेडवाला दापोलीला भारी पडला, हा खेडवाला दापोलीला भारी पडला.
जसे जो श्रिया मेटकर 200 रुपयाचा जीपे आला आणि अजून 5 मिनिटं आहेत आपल्याकडे. बघा बुवांचा प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे नाही. बुवा जेव्हा आपली गाठभेट होईल तेव्हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू. पहिला नेसला हा बाईचं लुगडं, बघा नारदाची कथा आहे. पहिला नेसला हा बाईचं लुगडं, आता बांधून आले डोक्याला पगड, नको मारू तू रे दगड, नाहीतर चार चौघात बुवा, काय नाहीतर चार चौघात बुवा तुला करीन मी उघड, चार चौघात बुवा तुला करीन उघड,
नाहीतर चार चौघात बुवा तुला करीन रे उघड, नाहीतर चार चौघात बुवा तुला करीन रे उघड,
या चार चौघात बुवा तुला करीन मी उघड, या चार चौघात बुवा तुला करीन मी उघड,
नाहीतर चार चौघात बुवा तुला करीन रे उघड, नाहीतर चार चौघात बुवा तुला करीन रे उघड.
रसिका हो, खरंच जय हनुमान क्रीडा मंडळ चिंचघर मेटकरवाडी आम्हाला इथे संधी दिली त्यासाठी एक फक्त कडवं त्यांच्याबद्दल बोलतो. महादेव मोठा जतीने त्याची अर्धांगी पार्वती. बघा अहो मंडळ असे हे छान, अहो साऱ्या तालुक्यात मान. चिंचघर गावाची ती शान, क्रीडा मंडळ जय हनुमान. चिंचघर गावाची ती शान, क्रीडा मंडळ जय हनुमान.
चिंचघर गावाची शान क्रीडा मंडळ हनुमान. चिंचघर गावाची शान क्रीडा मंडळ हनुमान.
गावाची ती शान
क्रीडा मंडळ हनुमान.
चिंचघर गावाची ती शान, क्रीडा मंडळ जय हनुमान.
चिंचघर गावाची शान क्रीडा मंडळ हनुमान. चिंचघर गावाची शान क्रीडा मंडळ हनुमान.
धन्यवाद रसिक हो, वेळे अभावी हा कार्यक्रमाची आटोपता घेतो आणि बुवांचा आणि माझा कार्यक्रम पुढच्या महिन्यामध्ये आहे, त्याची तारीख तुम्हाला लवकरच कळवली जाईल. बुवा इथे थांबतो आणि तुम्हाला तुमच्या दुसऱ्या वर्षाची शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.